नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये सोलापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर संगमनेर असेल, पारनेर असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, अमरावती असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सरासरी दर कांदा बाजारभाव जो आहे पंधरा ते पंचवीस रुपये, सर्वाधिक कांदा बाजारभाव आहे तीन हजार रुपये. चंद्रपूर असेल, नागपूर असेल, अमरावती या ठिकाणी सरासरी बावीसशे तेवीसशे रुपये. सोलापूर या ठिकाणी, पिंपळगाव बसवंत दोन हजार एकवीसशे रुपयेपर्यंत, लासलगाव या ठिकाणी सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा बाजारभाव एका क्लिकवरती मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव चढ उतार आपल्याला पाहायला दिसत आहे. महाराष्ट्रात प्रत्येक मार्केटमध्ये आपल्याला बाजारभाव वेगवेगळा दिसत आहे. सरासरी दर जर बघितला पंधरा ते पंचवीस रुपये ॲव्हरेज बाजारभाव कांद्याला आपल्याला पाहायला मिळते. पहिला मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अठरा हजार क्विंटल अवकले, पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत येथील टॉप क्वालिटी कांदा एकवीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत आपल्याला जाताना दिसत आहे. त्यानंतर सटाणा मार्केट तेरा हजार सहाशे क्विंटल अवकाले, सातशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा मार्केटमध्ये सरासरी दर सात ते वीस रुपये, तेरा हजार सहाशे क्विंटल आवक आलेले आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे त्या ठिकाणी महत्त्वाचं मार्केट म्हटलं जातं पारनेर मार्केट, अहिल्यानगर पारनेर मार्केट सहा हजार सहाशे ऐंशी क्विंटल आवक आले, तीनशे ते दोन हजार एकाहत्तर क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव जो आहे तीनशे ते दोन हजार एकाहत्तर पारनेर येथील टॉप क्वालिटीचा आजचा कांदा मार्केट रेट. तसेच पुढील मार्केट सोलापूर मार्केट बारा हजार सातशे बावन्न क्विंटल आवक आले, सरासरी दर जो आहे एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर येथील टॉप क्वालिटीचा आजचा कांदा मार्केट रेट. त्याचबरोबर चंद्रपूर तीनशे वीस क्विंटल आवक आले, अठराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर येथील टॉप क्वालिटी आजचा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रात तीन हजार रुपये प्रति क्विंटल चंद्रपूर या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज पंधराशे रुपये, कोल्हापूर अठराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बारा हजार बाराशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, खेड चाकण सतराशे ते दोन हजार रुपये, सातारा दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कराड पंधराशे ते अठराशे रुपये. त्याचबरोबर सोलापूर तेवीसशे रुपये, त्याचबरोबर हिंगणा दोन हजार रुपये, अमरावती तीन हजार रुपये, सांगली अठराशे ते एकोणावीसशे रुपये, वाई अठराशे एकोणावीसशे रुपये, मंगळवेढा सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. त्याचबरोबर सिन्नर नायगाव तेराशे ते अठराशे रुपये, सटाणा पंधराशे ते दोन हजार रुपये, पिंपळगाव वसंत दोन हजार बावीसशे रुपये, पारनेर दोन हजार एकवीसशे रुपये, साक्री चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट पारनेर दोन हजार एकवीसशे रुपये, रामटेक सोळाशे ते अठराशे रुपये, नामपूर चौदाशे ते सोळाशे रुपये, नामपूर करंजाड चौदाशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.